कशासाठी आला आहोत हे जाणून घ्यायचं असेल तर या लवकर बिगी बिगी. काका, मामा, ताई, या लवकर इकडे.
अगं गप, तुझ्या आवाजात तर काय दमच नाही. आता बघ मी कशी बोलते. आजी या इकडं.
असं बोलले ते येईन का इकडे? आता बघ मी कसं बोलवते. अगं
कोण बोलणार आहे पहिल्यांदा?
नमस्कार, S N D T arts and commerce कॉलेजच्या एन एस एस विभागाच्या doctor Anjali Kadam madam, Pranali Ingale ma'am आणि नारायण कांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सादर करीत आहोत मतदानाचा जागर.
खलनायक है तू, बड़ा दुखदायक है तू, एक वोट की तुझको क्या खबर, बस यार नफरत के लायक है तू, खलनायक है तू, खलनायक है तू.
ए, पब्लिकला असं कोण म्हणतं का?
हो,
कशावरून?
कारण
ए, बोला की लवकर.
आम्ही
नाही सांगत जा.
राम राम मंडळी, राम राम. आम्ही इथे कशासाठी आला आहोत हे जाणून घ्यायचं असेल तर या लवकर बिगी बिगी. काका, मामा, ताई, या लवकर इकडे.
अगं गप, तुझ्या आवाजात तर काय दमच नाही. आता बघ मी कशी बोलते. आजी या इकडं.
असं बोलले ते येईन का इकडे? आता बघ मी कसं बोलवते. अगं औषध येई तर.
बघा बघा कोण बसलं इथं. आहा, तात्या.
अरे तात्या, काका, मावशी, काय चाललंय? समोर बघा कोण बसलंय. बघायचं तुम्हाला? बघायचं? आ आ आप्पा आप्पा.
अगं ए पोरीनो, तुम्ही इथे पथनाट्य करायला आला का आपण लाड करायला आला?
अगं हो की.
कागलगावचा गुन्हा
त्याची वेगळीच कहाणी आणि जेवायला बसलाय सकाळ सकाळी, मतदानाला जायचं होतं त्याची होती घाई.
ट्रिंग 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 ट्रिंग.
मध्येच मत गर्लफ्रेंडचा फोन येतो.
बार बार
करेगी कॉल वो फोन उठाने का नहीं, वो बुलाती है मगर जाने का नहीं.
हॅलो, अगं काय आहे तुझं? मी बिझी आहे. अरे मी नाही येऊ शकत तुला भेटायला, मला मतदान करायला जायचंय. ए बघ, आधी मतदान मग तुझे लाड.
तो गेला नाही कारण त्याला माहिती होतं मतदानापेक्षा श्रेष्ठ काहीच नाही. म्हणून आम्ही मुली मतदानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी आज सादर करीत आहोत मतदानाचा
जागर. झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मतदानाला जाऊया जाऊया, मतदानाला जाऊया.
प्रसंग पहिला.
अहो उठा, किती वाजले?
काय का तुला सकाळी सकाळी?
झोप म्हणजे ना तुमच्या पुढे कुंभकर्णाला पण मागे टाकत. आज मतदान आहे, मतदानाला जायचं नाहीये का तुम्हाला?
काय का सुट्टी या दिवशी पण झोपून देत नाही.
सुट्टी काय तुम्हाला झोपायला नाही दिली, जगात चांगलं नेतृत्व करण्यासाठी दिली.
नेतृत्व काय करू मी यांचं? मतदान करू की नाही करू, काय फरक पडतोय?
तुमचं पण अवघड आहे आणि या देशाचं पण अवघड आहे.
आज सुट्टी भेटली, चल फिरायला जाऊ लोणावळ्याला.
वा तिकडं, तुम्ही बसा इथंच. मी चालले मतदान करायला.
जा झालंय दिवे लावणे मतदान जाऊन. आज सुट्टी भेटली, निवांत आराम करणे.
नायक नहीं, खलनायक है तू.
नाही नाही, खलनायक नाही, नायक आहे मी. या देशात सुज्ञ नागरिक आहे मी.
एक वोट की कीमत तुम क्या जानो आत्मा बाबू. दुसरा.
Happy birthday to you, happy birthday to you.
अ, आज माझ्या बाळाचा अठरावा वाढदिवस आहे.
म्हणूनच मी तिला गिफ्ट देणार आहे. आजच आपण बँकेत जाऊन डेबिट कार्ड आणि पॅन कार्ड काढून घेऊ आणि त्याचबरोबर लायसन्स पण काढून घेऊ. गाडी तर मी आधीच बुक करून ठेवली आहे तुझ्यासाठी.
Thank you बाबा. तसेच आपण वोटिंग कार्डचं काम देखील करून घेऊ.
वोटिंग कार्ड आताच कशाला पाहिजे तुला वोटिंग कार्ड? इथं आज मतदान असून मीच गेलो नाही, माझाच काही पत्ता नाही.
अहो बाबा, आता मी सज्ञान झाली आहे, मलाही मतदानाचा अधिकार आहे आणि जनतेला सत्ता देण्याचा हे एक शस्त्र आहे, म्हणून मला मतदान करायचे आहे. नायक
खलनायक है तू. वोट आपको पानी दे सकता है.
एक वोट आपको घर दे सकता है.
एक वोट आपको राशन दे सकता है.
एक वोट आपको रोजगार दे सकता है.
एक वोट अच्छी एजुकेशन दे सकता है.
एक वोट आपको अच्छी आरोग्य सेवा दे सकता है.
एक वोट आपको अच्छा नेता दे सकता है.
और एक वोट अच्छी सरकार और अच्छा भविष्य दे सकता है.
सुनो गौर से हमने किया है वोट, तुम भी करो.
दुनिया वालों,
हमने किया है वोट, तुम भी करो.
Thank you. Thank you.